नमस्कार, दीप वाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. खेड शहराला पुराचा धोका कायम, पूर परिस्थितीशी सामना करण्यास आपत्ती व्यवस्थापन सज्ज. दापोली तालुक्याला जोडणारा खेड दापोली मुख्य मार्ग पाण्याखाली. रत्नागिरी, चिपळूण, खेड, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी. NDRFची टीम सज्ज. मुंबई गोवा महामार्गावरून खेडकडे वळण्यासाठी भरणे नाका येथे योग्य पद्धतीचं वळण न दिल्यामुळे अपघात. आणि महाड पोलादपूर तालुक्यात मुसळधार पाऊस, सावित्री नदी इशारा पातळीवरती तर तिवे ताम्हाणे रस्त्यावरती कोसळली दरड. आणि आता खेडवासियांना सतर्क करणारी बातमी समोर आली आहे. खेड शहरात आता पुराचं पाणी भरायला सुरुवात झाली आहे. रविवारी सकाळपासून कोसळणाऱ्या संततधार पावसामुळे अखेर रविवारी संध्याकाळी खेड शहरातील गांधी चौकात जगबुडी नदीचं पाणी भरायला सुरुवात झाली आहे. सकाळपासून खेड तालुका प्रशासन, नगरपालिका यांनी नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे खेड शहरातील नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी आपापलं साहित्य सुरक्षित स्थळी हलवायला सुरुवात केली. तसेच संभाव्य पूरपरिस्थितीची पाहणी देखील खेड तालुका प्रशासनाच्या वतीने तसेच NDRFच्या टीम सहित करण्यात आली. त्यामुळे खेड शहरातील नागरिकांनी निर्माण होणाऱ्या पूर परिस्थितीला घाबरून न जाता प्रशासनावरती विश्वास ठेवावा आणि या पूर परिस्थितीचा सामना करावा असं आवाहन करण्यात आले. खेड तालुका प्रशासन तसेच आपत्ती व्यवस्थापन टीम ही आपल्यासाठी सज्ज असून निर्माण होणाऱ्या आपत्तीपासून खेड शहरवासियांना यामुळे नक्कीच दिलासा मिळणार आहे असं देखील सूचित करण्यात आलंय. रविवारी सकाळपासून संततधारपणे कोसळणाऱ्या पावसाचा जोर हा कायमच होता. जगबुडी नदी ही रविवारी सकाळीच धोका पातळीच्या वर वाहत होती. त्यामुळे प्रशासनाकडून रविवारी दिवसभर शहरवासियांना सतर्कतेच्या सूचना सोशल मीडिया तसेच भोंगे वाजवून देण्यात येत होत्या. दरवर्षी खेड शहरात जगबुडी नदीच्या पुरामुळे अनेक लोक विविध ठिकाणी अडकून पडतात. त्यांना पूर परिस्थितीतून सोडवण्यासाठी तालुका प्रशासन अथक मेहनत घेत असतं. मात्र यंदा प्रथमच खेड शहरासाठी आणि तालुक्यासाठी आता NDRFची स्वतंत्र टीम खेड शहरात तळ ठोकून बसली आहे. रविवारी कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे खेड शहरात पूर परिस्थिती उद्भवण्याची स्थिती निर्माण झाली होती. या परिस्थितीचा आढावा खेडचे तहसीलदार सुधीर सोनावणे यांनी तर NDRF टीमच्या सह शहरातील विविध भागांना भेट देऊन पाहणी करत घेतलाय. यावेळी रत्नागिरी जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष बिपिन दादा पाटणे, माजी नगरसेवक बशीर मुजावर यांच्यासह खेड शहरातील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 2 दिवसापासून संततधारपणे कोसळणाऱ्या पावसामुळे खेड शहरात चौथ्यांदा पूरजन्य परिस्थिती निर्माण होत आहे. खरे तर आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राज्यातील सर्व नगरपालिका प्रशासन असतील, जिल्हा परिषद असतील किंवा तालुका प्रशासन सर्वांना सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असल्यामुळे खेड शहरातील नागरिकांना पुराचा धोका हा कायम आहे. खेडची शहरालगत वाहणारी जगबुडी नदी ही 8.50 मीटरच्या वर वाहत आहे. 9 मीटरच्या पाणी पातळीनंतर खेड शहरामध्ये पाणी शिरण्यास खऱ्या अर्थाने सुरुवात होते. खरं तर खेड शहरातील नागरिकांना घाबरण्याचं किंवा भिण्याचं कोणतंही कारण नाही आहे. खेड तालुका प्रशासन या आपत्तीपासून निवारण करण्यासाठी पूर्णपणे सज्ज असून खेड तालुका प्रशासन असेल, खेड पोलीस प्रशासन असेल किंवा खेड आपत्ती प्रशासन असेल, हे सर्वजण कंबर कसून तयार आहेत. खेडच्या पूर परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी, पूर परिस्थितीशी सामना करण्यासाठी खेड प्रशासनाने नौका असतील, आपत्ती व्यवस्थापन असेल किंवा NDRF team असेल, हे सर्व सज्ज ठेवलेले असून खेड शहरातील नागरिकांना या पुरापासून दिलासा देण्याचा पूर्णपणे प्रयत्न तालुका प्रशासन करत आहे.
संततधार कोसळणाऱ्या पावसामुळे दापोली तालुक्याला जोडणारा खेड दापोली मुख्य मार्ग हा रविवारी सकाळपासूनच सुर्वे इंजिनिअरिंग या ठिकाणी पुराचं पाणी आल्याने पाण्याखाली गेला. यामुळे खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभाग, दापोली तालुका आणि मंडणगडचा खेड शहराशी मुख्य रस्त्याने होणारा संपर्क तुटला. सध्या कुंभारवाडा मार्गे पर्यायी रस्ता सुरू असून पावसाचा जोर कायम राहिल्यास हा मार्ग देखील बंद होण्याची शक्यता असल्याने खेड दापोली मार्ग हा पूर्णपणे ठप्प होईल असं म्हटलं जात आहे. गेल्या काही दिवसापासून कोकणातील रत्नागिरी, चिपळूण, खेड, सिंधुदुर्ग या भागात मुसळधार पाऊस पडतोय. त्यातच किनारपट्टी भागातील समुद्र देखील खवळलेला दिसतोय. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार कोकणात पुढील काही दिवस जोरदार पाऊस कोसळणार असल्याने प्रशासन अलर्ट मोडवरती आहे. अशातच हवामान खात्याने रत्नागिरी जिल्ह्यात 2 दिवस रेड अलर्ट जारी केलाय. रत्नागिरी खेडमधील जगबुडी नदीच्या पाण्याची पातळी वाढली असून जगबुडी नदी ही इशारा पातळीच्या वर पोहोचली आहे. जगबुडी नदीची पाणी पातळी आणखी वाढण्याची शक्यता आहे. मात्र सध्या होणाऱ्या मुसळधार पावसामुळे नदीतील पाणी रस्त्यावर यायला सुरुवात झाली आहे. पावसाचा जोर कायम राहिला तर रस्ता, मार्केट आणि पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. खेडमधील दापोली खेड हा रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. नारंगी नदीचं पाणी रस्त्यावर आल्याने हा पूर्णपणे रस्ता पाण्याखाली गेलाय. रत्नागिरीतील पावसामुळे काही गावांचा संपर्क तुटलाय, त्यामुळे नागरिकांमध्ये आता चिंतेचं वातावरण आहे. प्रशासनाकडून व्यापारी बांधवांना वेळोवेळी सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. मुंबईसह कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला. त्याचबरोबर इतरही काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय आणि त्याच पार्श्वभूमीवरती NDRF, जिल्हा प्रशासन, पोलीस तसेच महापालिका, नगरपालिका आणि विविध स्थानिक स्वराज्य संस्था यांनी सतर्क राहावं आणि नागरिकांना सर्वतोपरी मदत करावी अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्यात. सर्व प्रशासनाने अलर्ट मोडवरती राहावं. हवामान खात्याकडून तसेच आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून परिस्थितीची वेळोवेळी माहिती घेण्यात यावी आणि त्यानुसार नियोजन तसंच व्यवस्थापन करावं अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्यात.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील कर्दे खैराचा कोंड येथे जनार्दन महादेव पेवेकर यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून घर जळून खाक झालं. घरातील माणसं शेतीच्या कामानिमित्त घराबाहेर असल्याने सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र या कुटुंबाचं अतोनात नुकसान झालंय. घर जुन्या पद्धतीचं मातीचं लाकडाचं असल्याने आगीत जळून भस्मसात झालंय. आगीचे लोळ हे अधिक असल्याने गावातील ग्रामस्थांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु त्यापूर्वीच घर जळून खाक झालं होतं. गावातील ग्रामस्थांच्या मदतीने सिलेंडर घराबाहेर काढण्यात यश आल्याने सिलेंडरचा स्फोट होण्यापासून तसेच मोठी दुर्घटना बचावली, कारण आजूबाजूला घरे होती आणि त्या घरात माणसे होते, परंतु शर्थीचा प्रयत्न करून सिलेंडर घराबाहेर काढण्यात आल्याने मोठा अनर्थ टळला. गेल्या 48 तासापासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्यातील प्रमुख नद्या दुथडी भरून वाहू लागल्यात. पोलादपूर तालुक्यातील सावित्री नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडली. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला. पोलादपूर तालुक्यातील निवे ताम्हाणे रस्त्यावरती दरड कोसळली, त्यामुळे येथील वाहतूक तात्पुरती बंद करण्यात आली. आपत्तीच्या काळात मदत कार्य करण्यासाठी NDRF team, rescue team यांना अलर्ट राहण्याच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या. श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल महाळुंगे बालेवाडी बाणेर पुणे या ठिकाणी 17 जुलै 2024 रोजी स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील 31 जिल्ह्यातील जिल्हा संघाने सहभाग नोंदवला होता. उपांत्य फेरीचा सामना पिंपरी चिंचवड विरुद्ध रत्नागिरी असा पार पडला. या सामन्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याने पिंपरी चिंचवडवरती 24 विरुद्ध 22 अशा 2 गुणांच्या फरकाने विजय संपादन केला. अंतिम फेरीचा सामना पुणे ग्रामीण विरुद्ध रत्नागिरी जिल्हा असा पार पडला. मात्र अंतिम फेरीमध्ये रत्नागिरी जिल्ह्याचा निसटता पराभव झाला. 24 विरुद्ध 28 गुण फरकाने पुणे जिल्ह्याने रत्नागिरी जिल्ह्यावरती मात केली. संपूर्ण स्पर्धेमध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या महिला संघाने उत्कृष्टपणे खेळ खेळला आणि क्रीडा रसिकांचं लक्ष वेधलं. रत्नागिरी जिल्ह्याच्या इतिहासामध्ये प्रथमच रत्नागिरीचा संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झाला होता. या संघातील आघाडीच्या राष्ट्रीय खेळाडू समरीन बुरोणकर, सिद्धी चाळके, तस्मिन बुरोणकर, प्रतीक्षा चव्हाण, सुप्रिया थोरे, गौरी कदम, दिव्या सकपाळ, चिन्मयी ढगाळे, मुग्धा शिर्के, दीपाली कांबळे, गौरी जाधव, सारा शिंदे यांनी उत्कृष्ट खेळ खेळल्याबद्दल तसेच कोच दाजी राजगुरू आणि व्यवस्थापक संपदा गुजराती यांचे रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे नूतन अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत तसेच कार्याध्यक्ष मंगेश बाबू, उपाध्यक्ष सतीश उर्फ पप्पू चिकणे, नेत्रा राजेश शिर्के, संतोष धमुष्टे, मंगेश मोरे, प्रमुख कार्यवाहक नितीन बांद्रे, खजिनदार अभिजित सप्रे, रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे माजी अध्यक्ष सचिन कदम, माजी सचिव आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे संयुक्त कार्यवाहक रवींद्र देसाई यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
20 जुलै 2024 रोजी तिसंगी गावातील जिल्हा परिषदेच्या केंद्र असलेल्या 7 शाळांना निकमवाडी हनुमान मंदिर, निकम परिवार तसेच दानशूर व्यक्ती शुभचिंतक यांच्या माध्यमातून मागील 12 वर्षापासून संजयजी रामचंद्र निकम आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या मदतीने जिल्हा परिषदेच्या गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात येतं. त्यामध्ये वह्या, पट्टी, पेन्सिल, पेन, खोड रबर, पेन्सिल, गिरमीट तसेच पाऊच, स्कूल बॅग या वस्तूंचा समावेश असतो आणि हे वाटप दरवर्षीप्रमाणे करण्यात आलं. यावर्षी या शाळेतील विद्यार्थ्यांना पावसात उपयोगी पडेल अशा रेनकोटचे आणि स्पोर्ट्स ड्रेसचे वाटप यावेळेस करण्यात आलं. या भेटवस्तू मिळाल्यामुळे मुलांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. त्यांच्या चेहऱ्यावरती वेगळ्याच प्रकारचं हास्य निर्माण झालं होतं. या कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन रोहन देवकाते सर, मंगेशजी भोसले आणि संजयजी निकम यांनी केलं. या कार्यक्रमासाठी मुंबईहून प्रकाश दत्ताराम निकम, देवाशिष संजय निकम, ओम राजेंद्र निकम, वंश आणि ग्रामस्थ तसेच आप्पा तुकाराम यादव, गणेश तुकाराम निकम, अमित गीते हे उपस्थित होते. बँक ऑफ बडोदा यांच्या 171व्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा भोस्ते विराचीवाडी या शाळेला बँक ऑफ बडोदा शाखा खेड यांच्याकडून स्मार्ट टीव्ही भेट देण्यात आली. या प्रसंगी गणेश हांडे, सुदीप शिंदे, पिंटू गायकवाड, निखिल सकपाळ, दस्तगीर सांगळे आणि भोस्ते गावचे सरपंच रेवती राजेश पाटील, उपसरपंच मुश्ताक जसनाई, राकेश पाटील, मुख्याध्यापिका शीतल खेडेकर, सहाय्यक शिक्षिका नेहा देवरुखकर आणि अंगणवाडी सेविका दीपाली पणदेरे उपस्थित होते. बजमये इमदादियाच्या MIB girls high school and junior कॉलेजमध्ये शनिवारी 20 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार यांच्या अध्यक्षतेखाली पालक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. हनिफा शौकत मोटलेकर हिच्या कुराण पठणाने सभेची सुरुवात करण्यात आली. यानंतर मुख्याध्यापक परकार सरांनी सर्व पालकांचं स्वागत करताना 10वी आणि 12वीच्या उत्तम निकालाबद्दल माहिती देताना सर्वांचं कौतुक केलं आणि शैक्षणिक वर्षातील अनेक उपक्रमांची माहिती दिली. विविध समित्यांची स्थापना करून सर्वांना प्रगतीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. शिक्षकांनी आपल्या विषयांवरती प्रकाश टाकावा. पालकांपैकी जरीना अजरेकर, नदीम सहीबोले, मश्ताक मुकादम आणि मुआज घारे यांनी उपयुक्त कल्पना मांडल्या. यासाठी शाळेतर्फे त्यांचे कौतुक करण्यात आले. शिक्षिका स्नेहल खेडेकर यांच्या आभार प्रदर्शनाने समारोप करण्यात आला.